दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. ताजी राजकीय घडामोड अशी आहे, स्वराज्य पक्षाचे संस्थापक आणि माजी खासदार संभाजीराजे छत्रपती हे आज पंढरपूर तालुक्यातील भोसे येथे एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते आणि यावेळी त्यांनी बोलताना सांगितलं की विठ्ठल कारखान्याचे अध्यक्ष आणि आता सध्या जे भाजपसोबत गेलेले आहेत अभिजीत आबा पाटील यांना आपली ओपन ऑफर होती की तुम्ही स्वराज्य पक्षामध्ये यावं, मात्र ते तिकडं भाजपमध्ये गेले तिकडं तर त्यांनी आता ठामपणे राहावं आणि जर समजा त्यांचं तिथं पटत नसेल तर त्यांनी पुन्हा स्वराज्य पक्षामध्ये यावं, माझी खुली ऑफर आहे. पहा छत्रपती संभाजीराजे काय म्हणाले ते.
आज नाही बोललो मी, त्यावेळीच बोललोय. विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर बोललोय मी, जाहीरपणाने बोललोय. असं नाही इथं काय आता आमची दोघांची चर्चा झाली, इथं काय चर्चा झाली ते मी बोलणार नाही. मी जाहीरपणाने बोललोय. काय बोललो होतो मागच्या वेळी की तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका, आणि ते गेलेच इकडे तिकडे. काय उपयोग होत नाही तिकडे तिकडे जाऊन. आता सुद्धा तयार मिळतच आहेत साहेब, बहुतेक माझा अंदाज आहे. काय उपयोग होणार नाही, तुम्हाला स्वराज्यच लागणार आहे. तुम्हाला स्वराज्याशिवाय अभिजीत पाटील पर्याय नाही. माझे शब्द लिहून ठेवा, माझे शब्द लिहून ठेवा, तुम्हाला स्वराज्याकडे यावं लागणार आहे. मी ज्योतिषी नाही, पण मी शिवशाहूच्या विचाराने पुरोगामी विचाराचाच पाईक आहे. पण माझा विश्वास सांगतो, विश्वास असला बरोबर आहे. माझा विश्वास सांगतो, अभिजित पाटलांना सुद्धा स्वराज्याशिवाय काय पर्याय नाही आहे. आणि म्हणून
अभिजित पाटलांना देखील आपण आज ऑफर दिलेली आहे, काय त्यांच्याशी चर्चा झाली?
नाही, अभिजित पाटलांना पूर्वीच ऑफर दिली होती मी, तुम्ही या म्हणून, पण ते गेले मध्यंतरी लोकसभेच्या निवडणुकीत कुठेतरी. पण असं चालणार नाही आहे. आणि जर जायचं असेल तर ठामपणे तिथं त्यांनी राहायला पाहिजे. आणि जर तिथं पटत नसेल तर स्वराज्याची ऑफर त्यांना केव्हाच म्हणजे ओपन आहे. आजही ते स्वराज्यात आले की आम्ही स्वराज्याचं स्वागत करून त्यांना घेऊ.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.